अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक आणि शिक्षकाला फाशी द्या. तहसील कार्यालयावर सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी मूक मोर्चा यासाठी काढलेला आहे. तर इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथील एका खासगी शाळेतील 13 वर्षाच्या अल्पवयीन आदिवासी विद्यार्थिनीवर बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक आणि शिक्षकाला फाशी द्या या मागणीसाठी आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा इगतपुरी तहसील कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला होता. तर नाशिक मुंबई महामार्गावरील बोरणटेभा फाटा येथून हा महामूक मोर्चाची सुरुवात करण्यात आली. तर ज्या दिवशी हे काळीमा फासणारी घटना घडली त्या घटनेच्या दिवशी पळून जाणाऱ्या 6 शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर या मोर्चात राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना एल्गार, त्याचबरोबर कष्टकरी संघटना, वंचित बहुजन, रिपाई यांच्यासह मोर्चात पीडित मुलीच्या कुटुंबियांसहित सर्व आदिवासी संघटना, सकल हिंदू समाज, सर्वपक्षीय सहभागी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. तर यावेळी नायब तहसीलदार धनंजय लचके यांना निवेदन देण्यात आलं. तर निवेदनात असं म्हटलंय की तालुक्यातील टाकेद न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथील इयत्ता 6वीत शिकत असलेली 13 वर्षीय बालिकेवर 7 फेब्रुवारी 2025 रोजी सदर शाळेचे मुख्याध्यापक तुकाराम साबळे या नराधमाने बालिकेवर अमानवीय अत्याचार केला असून त्याला यासाठी शिक्षक गोरक्षनाथ जोशी याने मदत केली असून संबंधित आरोपी घोटी पोलीस ठाणे येथे अटक जरी असेल तरी सदर घटनेत इतरही आरोपी किंवा अशा अनेक घटना सदर शाळेत घडलेल्या असू शकतात. त्यामुळे सदर गुन्ह्याचे पाळेमुळे शोधून सदर गुन्हेगाराला कठोरातली कठोर शिक्षा म्हणजेच फाशी द्यावी. तसेच सदर गुन्ह्यात सरकारी वकिलाची नेमणूक करून सदर खटला फास्ट ट्रॅकवर चालवून पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मागील आठवड्याभरामध्ये न्यू इंग्लिश स्कूल टाकेद या ठिकाणी जी एक निंदनीय घटना घडली, 13 वर्षाच्या एका बालिकेवरती या एका नराधमाने अत्याचार केला, त्या घटनेचा मी निषेध नोंदवतो. याआधी मी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे, त्यात काही मागण्या केल्यात, परंतु आज मी एक अशी मागणी करतो की जसं सर्व समाज एकत्र झालेला आहे, काही घटना ह्या किंवा काही गुन्हे हे समाजाला घातक असतात, काही व्यक्तीला घातक असतात. हा जो प्रकार घडला आहे किंवा हा जो गुन्हा घडला हा समाजाला घातक आहे आणि सर्व समाज एकत्र झालेला आहे. मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो की पोलिसांनाही एक विनंती करतो की अंडर ट्रायल ही जी केस चालवावी, जेणेकरून त्याला जामीनच मिळू नये. माझी सर्वांना विनंती आहे, सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की त्याला कोणीही जामीन राहू नका.
तो जर त्याला कोणी जामीन झाला नाही तर ते अंडर ट्रायल चालेल आणि तो तसाच जेलमध्ये राहील, त्याला फाशी शिक्षा होईल. अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी, अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी, धावून तिथे जाऊ स्वातंत्र्याचा मंत्र गाऊ. मी सर्व समाज बांधवाचे आभार यासाठी मानतो की एक आदिवासी मुलीवरती अत्याचार झाला, सर्व समाज बांधव उतरला रस्त्यावरती. आपण असेच उतरलो नाही तर हे अत्याचाराचे प्रकार घडत राहतील. आणि आपल्या ज्या मुली आहेत, छोट्या छोट्या मुली आहेत, मला अशी काही माहिती मिळालेली आहे, पण तुम्ही ती माहिती आता जाहीर करू शकत नाही की असेही काही प्रकार नक्की भाऊ, असेही काही प्रकार त्या शाळेमध्ये आधीही घडलेले आहेत. ही आपल्या ही बालिका पुढे आली, तिचे पालक पुढे आले आणि म्हणून आपल्याला हे कळालं. असं सर्रासपणाने मला टाक्याच्या घटनेच्या नंतर एक काळूशाल देखील अशी काही घटना झाली आहेत, परंतु जोपर्यंत आपल्या हातामध्ये काही मिळत नाही, म्हणजे आपल्या मुलींनी नुसत्या शिकायला जायचं की अन्याय अत्याचार सहन करण्यासाठी जायचं. माझं पोलीस डिपार्टमेंटला एक विनंती आहे, लक्षात ठेवा की आपण तपास करताना तो लवकर केला पाहिजे, त्या चार्जशीट लवकर केलं पाहिजे आणि अंडर ट्राय केस चालली पाहिजे, त्याला जामीनच मिळता कामा नाही. तर आणि तर आमचा न्यायालयावरचा विश्वास अधिक वाढेल. न्यायव्यवस्थेवर आमचा 100% विश्वास आहे. परंतु आपण जेव्हा सांगितलं की जेव्हा आयोच्या काही चुकांमुळे आरोपी सुटतात, आपणही त्यांना, माझी विनंती आहे की आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि हे जे चार्जशीट आहे हे परफेक्ट चार्जशीट गेलं पाहिजे आणि त्याला तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली पाहिजे. आपण नक्की भाऊ सांगितलं की आपण मंगळवारी भेटणार आहोत गृहमंत्र्यांना. मी निवेदन दिलेलं आहे परवाच त्यांना की ही फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी, चालली नाही, समजा सरकारने निर्णय घेतला नाही की फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवण्याची, तर माझं सर्वांना आव्हान आहे की आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, रस्ता अडवला पाहिजे. जोपर्यंत आपण उतरत नाही, लक्षात ठेवा. SM जोशींचं एक म्हणणं आहे की आपलं म्हणणं केवळ सत्यास असून भागत नाही, त्यामागे सामर्थ्य उभं केलं पाहिजे. आज या पीडित बालिकेच्या सोबत आपण ताकद उभी केलेली आहे, ती ताकद अशीच आपण कायम ठेवूया आणि या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ते न्यायालयाचं काम आहे याची कल्पना आहे आम्हाला, परंतु गृह विभागाने यात दक्षता घेऊन ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून या एका वर्षाच्या आत त्याचा निकाल लावावा आणि या नराधमाला फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी मी करतो.
स्थान अतिशय उच्च ठिकाणी असतं आणि आमच्या एका ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जे सर्वसिद्ध टाकेत जी शाळा आहे ती अतिशय नावाजलेली आणि 40 वर्षापासून खऱ्या अर्थाने ज्ञानदानाचं काम ज्या शाळेमध्ये चालू आहे, आम्ही सर्वजण त्या शाळेत शिकलो आहे. पण खऱ्या खऱ्या अर्थाने या काळामध्ये शिक्षक आणि संस्थेचं जे काही शाळेकडे दुर्लक्ष आहे त्यामुळेच खऱ्या अर्थाने अशा साऱ्या घटना घडतात. घालेली घटना ही स्वतः मुख्याध्यापकाने केलेली आहे, म्हणजे कुंपणाने शेत खाल्लेलं आहे. यालाच जबाबदार ज्या पद्धतीने ते गुन्हेगार आहेत त्याच पद्धतीनं संस्था चालक पण आहे. आणि माझी मागणी हीच आहे गृहमंत्र्याला की या संस्था चालक जे आहेत हे फक्त मलिदा खाण्यासारखी संस्था काढतात. तिथल्या शाळेतली शाळेची गुणवत्ता असेल, शाळेची सुरक्षा असेल किंवा त्या शिक्षकाची जी काही मानसिकता असेल हे पडताळण्याचं काम खऱ्या अर्थाने या संस्थेने केलं पाहिजे. म्हणून या संस्थेला सुद्धा बॅकलिस्टेड केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या एका संस्थेला आणून हे ज्ञानदानाचं काम पुढे नेलं पाहिजे आणि या नराधमाला फाशी झाली पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो.
नाही, निवेदन दिलं 55-56 वर्षीय मुख्याध्यापक, 13 वर्षीय मुलगी वर त्यांनी जो अत्याचार केला आहे, ज्याचं मन संवेदनशील असेल अशा एकाही माणसाला ही घटना रुचणार नाही. कायदेशीर याचं फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला तुम्ही चालवला पाहिजे. त्यानंतर पीडित मुलीला शिक्षणाचा संपूर्ण खर्च हा शासनाने केला पाहिजे आणि त्यानंतर तिला तिच्या शिक्षणानंतर शासकीय सेवेमध्ये रुजू करून घ्यायची हमी आज सरकारने दिली पाहिजे. कारण त्या मुलीचा पण रिहॅबिलिटेशन म्हणजे तिचं आयुष्य ह्या घटनेने अतिशय मलिन झालेलं आहे, तर त्याचं रिहॅबिलिटेशन हे सरकारने केलं पाहिजे, हीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
संस्थेला ही काळीमा फासणारी अतिशय निंदनीय कलंकदायक घटना घडलेली आहे आणि आम्ही पहिलेच निवेदन दिलेलं आहे की फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टात ही केस चालून आरोपीला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यामुळे पुन्हा गुन्हा करतानाच होणार नाही. विचार करेल तीनदा की आपण हात लावावा की नाही. आपल्या नातीच्या वयाच्या मुलीवर इतका घृणास्पद प्रकार केलेला आहे, त्याला कोणतीही माफी न देता लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, नाहीतर आम्ही अतिशय आंदोलन वाढून उपोषणाला सुद्धा बसू.
आपलं नाव ताई?
पल्लवी शिंदे.
यंदा 1 कोटी 70 लाख सदस्य करण्याचं उद्दिष्ट भाजपने ठरवलं आहे, अशी माहिती रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. तर यंदा 1 कोटी 70 लाख सदस्य करण्याचं उद्दिष्ट भाजपने ठरवलं असल्याची माहिती भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी दिली असून जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे. तर 1 कोटी सदस्य नोंदणीचा टप्पा भाजप कार्यकर्त्यांनी पार केला असल्याचं दानवे यांनी म्हटलंय. तर भाजपाने सक्रिय सदस्य नोंदणी सुद्धा सुरू केली आहे. जो सक्रिय सदस्य असेल त्यालाच भाजपमध्ये पक्षाचा पदाधिकारी होता येईल असं दानवे यांनी स्पष्ट केलं असून 19 फेब्रुवारीपर्यंत सदस्य नोंदणी केली जाईल असं म्हणत सदस्य नोंदणी संपल्यानंतर मंडल अध्यक्षांच्या निवडणुका, जिल्हाध्यक्ष आणि राज्याच्या अध्यक्षाची निवडणूक होणार असल्याचं दानवे यांनी म्हटलंय. तर जालना जिल्ह्यात आतापर्यंत भाजपच्या एकूण 2,25,300 सदस्यांची नोंदणी पूर्ण झाली असल्याचं दानवे यांनी यावेळी म्हटलंय.
यांना महत्त्व दिलं वाळूला. जालना जळगाव हा रेल्वे मार्ग 174 किलोमीटरचा आहे. त्यातून 140 किलोमीटर रेल्वे ही जालना जिल्ह्यातून जाते.
जळगाव, संभाजीनगर आणि जालना या तिन्ही जिल्ह्यातल्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली आहे आणि बजेटची भरपूर प्रमाणात तरतूद आहे. त्यामुळं पुढच्या आठवड्यामध्ये अधिकाऱ्यांसोबत बसून चर्चा करून भूसंपादन प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण कशी केल्या जाईल यासाठी मी बैठक घेणार आहे.
रेल्वे संघर्ष समिती आता नवीन एक मागणी करत आहे. बीड जालना रेल्वे मार्गाची त्यांची मागणी आहे.
चांगली गोष्ट आहे. माझं मत आहे की जे कोणी लोकप्रतिनिधी निवडून आले या सगळ्या लोकप्रतिनिधींनी त्या रेल्वे संघर्ष समितीला मदत केली पाहिजे.
वर्ष मी खासदारांवर टीका करणार, एक वर्षात मग काही कामाचं असं काही रोग दिसत नाही.
नाही, आता तो त्यांचा विषय आहे. कसं आहे, मी जर कधी करायला लागलो तर तुमच्यासारख्या प्रेसवाल्याच म्हणलं असतं की आत्ताच साहेब निवडून आलेत आमचे, रावसाहेब दानवे लागले टीका करायला, त्यांना वेळ दिला पाहिजे. तसं वेळ देतोय मी. माझ्यावर टीका झाली आता मागच्या 15 दिवसात, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला आमचं नाव टाकलं नाही वगैरे, डर्टी पॉलिटिक्स म्हणून पेपरना लिहिलं कोणातरी एका, पण मी उत्तर त्यालाही दिलं नाही. माझ्यावर टीका झाल्या तर मला आनंदच वाटतो, कारण टीका झाल्याशिवाय माणूस सुधरत नसतो. त्यामुळं खासदार असो का आमदार असो यांच्यावर मी टीका करणार नाही. राजकीयदृष्ट्या मला काय करावं आणि कधी करावं हे समजतं. त्यामुळे एक वर्षाच्या नंतर कामाचा आढावा घेऊ. मला टीका नाही करायची, त्या अधिकाऱ्यांनी का टाकलं का टाकलं नाही, याच्यावर हक्कभंग होऊ शकतो का, हक्कभंगाचे मुद्दे काय असतात, हे नंतर जेव्हा कधी प्रसंग येईल तेव्हा सांगेल मी.
दादा, राज्यामध्ये एक महत्वाचा प्रश्न उपस्थित होतोय, यक्ष प्रश्न आहे तो म्हणजे वाळू माफिया आणि त्यानंतर राजकारण पेटते. वाळू माफिया म्हणजे महसूलचे अधिकारी कर्मचारी यांना आता दमदाटी करतायत, त्यांना मारहाण करतात, त्यांना पोलीस सुद्धा संरक्षण देतात.
माझं मत आहे की हा विषय काही आजचा नाही आहे, अनेक वर्षापासून चालू आहे आणि पावबंद घालण्यासाठी आमच्या सरकारनं याच्यावर काही नियमही केलेत, काही डेपो उघडलेत. खरं तर जनतेनंच डेपोतून ती रेती घेतली पाहिजे आणि आत्ता जे काही वाळूचे लिलाव व्हायचे ते लवकर केले तर याला पावबंद बसल असं माझं मत आहे.
पण आता काही कालच एक अधिकाऱ्याने, उच्च पदस्थ अधिकाऱ्याने असा आरोप लावलाय की हे वाळूचे टिप्पर सगळे पोलीसवाल्यांचे जवळ 40% पोलीस
कदाचित खरं असू शकतं, विचारावं लागेल कोण्या अधिकाऱ्यानं कोणावर आरोप केला, नजरेसमोर कोण ठेवलं, असं असेल त्या पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे त्यांच्यावर, कोण बोलतोय त्यांनी.
सध्या झालेली आहे. जिल्ह्यामध्ये एका तहसीलदाराची गाडी जप्त केलेली पोलीस स्टेशन.
झाला असेल ना, त्याची मी माहिती घेतो, मला माहिती नाही या विषयातली कोणाची गाडी जप्त झाली काय झालं.
दादा, जिल्ह्यामध्ये जालना शहरामध्ये श्रेयवादाचं युद्ध सुरू झालं. नुकतंच एक 100 कोटीचा सौर ऊर्जा प्रकल्प मी आणला, मी आणला असे दोन्ही आजी माजी आमदार दावे लावतात.
हे बघा, मी आज सकाळी बातम्या वाचल्या आणि त्या बातम्यामध्ये दोघांनी प्रकल्प आणल्याचं म्हणलेलं आहे, पण या प्रकल्पामध्ये मंजुरीसाठी कोणाकोणा सहभाग घेतला याचा कुठेही उल्लेख माझ्या स्वतःच्या नावाचा तर मला दिसलेला नाही. परंतु माझ्याकडे रेकॉर्ड आहे की हा प्रकल्प मंजूर व्हावं यासाठी DRDच्या बैठकीपासून तर या राज्याचे ऊर्जा मंत्री, त्या काळातले उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत घेतलेल्या बैठकीचं मी एक निवेदन आता तुम्हाला देतो. त्या निवेदनात सविस्तर याचा पाठलाग कोणा केला, याची सुरुवात कशी झाली आणि याचा शेवट कसा झाला याचा उल्लेख स्पष्टपणानं केलेला आहे. आणि माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना अशी विनंती आहे की जुन्या प्रकल्पावर ताव मारल्यापेक्षा नवीन काही गोष्टी जालना जिल्ह्यासाठी करणं फार गरजेचे आहे. आणि मी स्वतःला बंधन घालून घेतलेलं आहे की विरोधी पक्ष असो का सत्तेतला पक्ष असो, एक वर्षभर या लोकांना वेळ दिला पाहिजे, त्यांच्यावर टीका टिप्पणी केली नाही पाहिजे. पण जुने कामं पुढं करून त्याचं प्रचारबाजी करणं पेक्षा नवीन कामं यांनी आणावं. जालन्यामध्ये करण्यासारखं जिल्ह्यामध्ये खूप काही अजून आहे आणि त्यामुळं रेल्वेचा प्रकल्प असेल, पिण्याच्या पाण्याची योजना तर निवडणुकीच्या अगोदरच सुरू झालेली आहे ते असेल, किंवा सौर ऊर्जाचा प्रकल्प असेल मुख्यमंत्र्यांच्या हजेरीमध्ये आणि जुन्या वर्तमानपत्राच्या बातम्या सुद्धा आहे. त्यामुळं ते त्यांचा श्रेय घेते, त्याच्यावर माझा विरोध नाही आहे. पण घेत असताना त्यामध्ये काय सहभाग झाला, सुरुवात कधी झाली याचा प्रूफ जो कोणी आहे DRDच्या बैठकीचा, नगरपालिकेच्या बैठकीचा, त्याचे 5 लाख रुपये किती तारखेला भरले, तारीख वाईज जर डाटा तुम्ही बघितला तर हा प्रकल्प आणला कोणा हे सिद्ध होऊ शकतं. त्यामुळं माझ्या दोन्ही मित्रांना माझी आग्रहाची विनंती आहे की या प्रकल्पामध्ये तुम्ही श्रेय घेण्यापेक्षा नवीन काही गोष्टी आणा आणि त्यामध्ये जालना जिल्हा पुढं न्या. कैलास गोरंट्याल जरी विरोधी पक्षात असेल तर त्यांनीही आमच्यावर अंकुश ठेवा, आम्ही सरकारमधले माणसं आहेत, त्यांचं जरूर आमच्यावर वाच असला पाहिजे, आम्ही त्यांना नाव ठेवत नाही. आणि आम्ही सत्ताधारी म्हणून आम्ही सुद्धा नवीन प्रकल्प या जालना जिल्ह्यात कशी येतील याची चिंता सगळ्यांनी मिळून करू. मला असं वाटतं की कामं सुचत नाहीत काही लोकांना असं दिसतंय, म्हणून मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जालना व्हिजन डॉक्युमेंट यासाठी मी सर्व विजयी झालेल्या आणि पराभूत झालेल्या लोकप्रतिनिधीची बैठक बोलवीन आणि त्यामध्ये पुढं काय करायचं हे सुचवीन आणि त्यानुसार आपल्याला या सरकारचा फायदा घेता येईल असं मला वाटतं. जुने कामं आहे ते होत राहतील, कोणी असलं आणि नसलं तरी त्या कामावर पैशाची तरतूद झालेली आहे, नवीन कामासाठी तरतुदी कराव्यात अशी माझी आग्रहाची विनंती दोन्ही बाजूच्या नेत्यांना.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सदस्य नोंदणीची मोहीम चालू आहे आणि 1 कोटी 70 लाख सदस्य करण्याचं उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये ठरवलं आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज बूथच्या रचनेप्रमाणे ते टार्गेट देण्यात आलेलं आहे आणि 1 कोटीचा टप्पा अगोदरच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पार केलेला आहे. त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, आमचे कार्यकारी अध्यक्ष श्री रवी चव्हाण साहेब आज संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहे. नांदेडला सकाळी बैठक आहे, दुपारी संभाजीनगरला आहे. सदस्य नोंदणीच्या आढाव्याबरोबरच सक्रिय सदस्याचा नोंदणी सुद्धा भारतीय जनता पार्टीनं सुरू केलेली आहे आणि जो सक्रिय सदस्य असेल त्यालाच पक्षाचं पदाधिकारी होता येईल. आणि ही 19 तारखेपर्यंतची मोहीम आहे. ही संपल्यानंतर मग मंडल अध्यक्षाच्या निवडणुका, मग जिल्ह्याच्या अध्यक्षाच्या निवडणुका आणि मग राज्याच्या अध्यक्षाची विधिवत निवडणूक पार पडणार आहे. त्याप्रमाणे आम्हाला जे टार्गेट दिलं होतं ते भोकरदन विधानसभा मतदारसंघाला होतं 62,820 सदस्य करावं अशा प्रकारचं टार्गेट होतं. तर भोकरदननं 67,800चा टप्पा पार केलेला आहे. बदनापूरला 74,600 दिलं होतं, 56,000चा टप्पा आम्ही पार केलेला आहे. जालन्याला 67,000चं टार्गेट होतं, 41,000चा टप्पा आम्ही पार केलेला आहे. घनसावंगीला 70,000 टार्गेट आहे, 22,000 आम्ही आत्तापर्यंत सदस्य केलेले आहेत. आणि परतूरला 71,800चा टप्पा होता, 39,467चा टप्पा आम्ही पार केलेला आहे. आणि साधारणतः टोटल 2,25,300 सदस्य आत्तापर्यंत जालना जिल्ह्यामध्ये झालेले आहे. मला असं वाटतं की एकूणच या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची जी पूर्वीची सदस्य संख्या होती त्यापेक्षा जास्त सदस्य आता झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार जरी राज्यात आलं असलं तर सरकारबरोबर संघटनेचं काम सुद्धा तेवढ्याच गतीनं आता आज चालू आहे.
मणदूर येथील हुतात्मा स्मारक परिसरामध्ये चांदोली प्रकल्पग्रस्तांचे विविध मागण्यांसाठी गेल्या 36 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे.
तर महिना उलटून गेला तरी शासनाने त्याची दखल घेतली नाही. वर्तमानपत्रातून ही बातमी वाचल्यानंतर इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांनी थंडी वाऱ्यात बसलेल्या या प्रकल्पग्रस्तांची भेट घेण्याचं ठरवलं. विद्यार्थ्यांच्या इच्छेनुसार शाळेने नियोजन केलं होतं. कब बुलबुल आणि स्काउट गाईडचे पथक येऊन तब्बल 200हून अधिक विद्यार्थी आणि शिक्षक प्रकल्पग्रस्तांच्या भेटीला आले होते. तर शिक्षकांच्या मदतीने विद्यार्थ्यांनी आंदोलकांची भूमिका समजून घेतली आहे. पत्राच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सरकार दरबारी पाठवण्याची तयारी देखील दर्शवली आहे. आपल्या लेकरा बाळांना सोडून महिनाभरापासून उघड्यावर बसलेल्या प्रकल्पग्रस्तांना लवकरच घरी जाता यावं म्हणून शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी विनवणी देखील सरकारला हे बालचमू आता करताना दिसत आहेत. तर जाता जाता मणदूर गाव तसेच हुतात्मा स्मारक परिसर, प्राथमिक आरोग्य केंद्र, स्मशानभूमी स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या घोषणा देत या विद्यार्थ्यांनी जनजागृती केली आहे. स्थानिक शिक्षक सतीश पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांच्या नाश्त्याची देखील व्यवस्था केली होती.
चांदोली परिसरातील मनदूर येथील हुतात्मा स्मारक परिसरामध्ये गेल्या 36 दिवसापासून चांदोली प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या बातम्या दररोज वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होत आहेत. आमच्या विद्यार्थ्यांनी या बातम्या वाचल्या, त्याच्यामध्ये प्रशासनानं 36 दिवसापासून सुरू असणाऱ्या आंदोलनाकडं पाठ फिरवली आहे असं वाचण्यात आलं. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी आम्हा शिक्षकांना भेटून या बातमींबाबत माहिती घेतली. या आंदोलनकर्त्यांना आम्हाला भेटायचं आहे, त्यांच्या समस्या जाणून घेऊन शासनापर्यंत आम्हाला पोचवायच्या आहेत अशा अपेक्षा व्यक्त केल्या. त्यामुळे आम्ही स्काउट गाईड आणि कब बुलबुलचे विद्यार्थी घेऊन आज या आंदोलनकर्त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो. आमच्या विद्यार्थ्यांनी या आंदोलनकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर गेल्या 36 दिवसापासून त्यांचा प्रवास या ठिकाणी कसा सुरू आहे, शासन त्यांची दखल का घेत नाही, त्यांचं मूळ गाव कोणतं, पुनर्वसन केलेलं गाव कोणतं, त्या ठिकाणी त्यांना सोयीसुविधा मिळाल्या आहेत का नाही, याबाबत सखोल माहिती घेतली. आता शाळेत गेल्यानंतर या सर्व माहितीचं संकलन करून शासनाला आम्ही पत्राच्या माध्यमातून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी विनंती करू अशी ग्वाही या सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलनकर्त्यांना दिली. आमच्या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेच्या वतीने सुद्धा आम्ही या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दर्शवला.
आमचं सरकार महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यात गावावर अन्याय करणार नाही असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. तर भारतीय जनता पक्षाचे संघटन पर्व सुरू आहे. मी आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी 18 तारखेपर्यंत राज्यातील सर्वच विभागांमध्ये भारतीय जनता पक्षाचे 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला पक्ष आम्ही संकल्प केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे 1 कोटी 10 लाख सदस्य आहेत. तर आज नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय बैठक पार पडते.
घर चलो अभियान अशा विविध माध्यमातून आम्ही पोहोचतो आहोत. जनता ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी आहे, तसेच राज्यातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमच्या पाठीमागे आहेत. काही सदस्य नोंदणी अभियानामध्ये जनता ही सहभागी होते. 1.5 कोटी सदस्य नोंदणीचे आमचे ध्येय आहे. मराठवाड्याच्या या दौऱ्यानिमित्ताने पूर्ण होईल असं देखील ते यावेळी म्हणाले.
भारतीय जनता पक्षाचं संघटन पर्व सुरू आहे. मी आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाणजी 18 तारखेपर्यंत राज्याच्या सर्व विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला पक्ष आम्ही याचा संकल्प केला आहे. भारतीय जनता पार्टीचे 1 कोटी 10 लाख सदस्य झालेले आहेत, प्राथमिक सदस्य झालेले आहेत. सोबतच राज्यामध्ये 5 लक्ष ॲक्टिव्ह मेंबर, क्रियाशील आणि सक्रिय सदस्य व्हावे असा हा प्रवासाचा भाग आहे. आज नांदेडमध्ये आमचे सर्व आमदार खासदार, खास करून अशोकराव चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नांदेडची बैठक होणार आहे. नांदेडमध्ये 4-5 जिल्ह्याचं आम्ही या ठिकाणी नियोजन करणार आहोत. आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी या हे संघटन पर्वाचे प्रमुख आहेत. मला असं वाटतं की जो आम्ही निश्चय केला आहे 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा, ज्या पद्धतीने आम्ही जनतेमध्ये जातो आहे, घर चलो अभियान करतो आहे, रस्त्यावर, पाणठेल्यावर, चौकामध्ये सदस्यता अभियान करतो आहे, जनता ही माननीय प्रधानमंत्री मोदी यांच्या मागे उभी आहे, जनता ही आमचे राज्याचे नेतृत्व देवेंद्र यांच्या मागे उभी आहे. आणि जेव्हा आम्ही सदस्यता अभियानाकडे जातो आहे घरोघरी, तेव्हा खास करून जनता ही या सदस्य अभियानामध्ये येण्याकरता उत्सुकतेने भाग घेत आहे, हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचं जे 20 तारखेपर्यंत आम्ही विचार केला आहे, 1.5 कोटी सदस्य संख्या आम्ही पूर्ण करू. मला वाटतं आजच्या दौऱ्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा एक चांगला सदस्यता अभियान सुरू होईल.
नितेश राणे म्हणाले की विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना, सरपंचांना निधी मिळणार नाही.
मी कालच बोललो यावर,
भाजपात प्रवेश कराल तर निधी मिळेल.
हा फंडा खरं तर उद्धव ठाकरे यांचा होता. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांनी अलिखित आदेश काढले होते त्यांच्या मंत्रिमंडळाला की भारतीय जनता पार्टीचा कुठलाही आमदार जर मंत्र्याकडे आला तर कुठल्याही आमदाराला, भाजपच्या आमदाराला कुठलाही पैसा द्यायचा नाही, कुठलाही निधी द्यायचा नाही, असं अलिखित आदेश उद्धव ठाकरेंनी काढले होते. परंतु नितेश राणे साहेब यांनी काही त्या ठिकाणी उच्चार केला असेल, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे ज्या पद्धतीने त्यांनी विधानमंडळाच्या राष्ट्रपती महोदयाच्या अभिनंदन प्रस्तावाच्या वेळी त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त केलं होतं, विरोधी पक्षाला आश्वस्त केलं होतं की आमचं सरकार हे पारदर्शीपणे चालेल, गतिशील चालेल आणि सोबत आमचं सरकार महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही गावावर अन्याय करणार नाही. याचा अर्थ असा आहे की 288 आमदार जिथून निवडून आले त्या सर्व आमदाराच्या मतदारसंघामध्ये आमचं सरकार कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही विकासाचा अन्याय करणार नाही. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार संपूर्ण महाराष्ट्राला सर्व विभागाला सारखा न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे.
शक्तीपीठ महामार्ग झालंच पाहिजे या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. तर शक्तीपीठ महामार्ग झाला पाहिजे या मागणीसाठी आज शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने सांगलीच्या स्टेशन चौक या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. शक्तीपीठ महामार्गामुळे सांगलीचा विकास हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. बेरोजगार युवकांना नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, त्यामुळे हा शक्तीपीठ महामार्ग त्वरित झाला पाहिजे या मागणीसाठी आज धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
छोटासा एक 100 फूट रुंदीचा ब्रिज होणार. त्याला लगेच महापूर यायला लागला. त्यामुळे अरे महापूर या बाबतीत नागरिकांना सांगू इच्छितोय, महापूर यायचं कारण म्हणजे तुमच्या कृष्णा नदीमध्ये जे पूर्ण तुमच्या कराडपासून कृष्णा नदीत गाळ आहे, तो गाळ काढा पहिला. शेतकरी न्यायला तयार आहेत, शेतकरी स्वखर्चानं न्यायला तयार आहेत गाळ. नदीचं खोलीकरण होईल. नदीचं खोलीकरण झालं तर जवळपास.
आज शक्तिपीठ महामार्ग व्हावा या संदर्भात शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आमचे संपर्क प्रमुख रावसाहेब घेवारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दुपारी 1 वाजेपर्यंत धरणे आंदोलन आयोजित केले आहे. सरकारनं शक्तिपीठ महामार्ग घोषणा केली आहे, त्याच्या समर्थनार्थ आम्ही हे धरणे आंदोलन शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. हा महामार्ग झाला तर सांगली जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणावर विकास होणार आहे. ह्या महामार्गाच्या लगत मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्षेत्र निर्माण झाल्यावर आमच्या भावी पिढीला, आत्ता जे मुंबई पुण्याला आमची भावी पिढी स्थायिक व्हायला लागल्या, म्हणजे एक वेळेला वृद्धांचं.
शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर शिवसेना ठाकरे गटाचे नांदेड सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या प्राथमिक सहसदस्यत्वाचा राजीनामा देत आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. शिवसेनेला न्याय कमी आणि संघटनेच्या बाहेरील लोकांना महत्त्व देणं असं काम चालू आहे, त्यामुळे मी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश केला असल्याचं मत दत्ता पाटील कोकाटे यांनी व्यक्त केलंय.
कारण काय आता तुम्हाला माहिती आहे, गेल्या 30 वर्षापासून मी शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून काम करतो. शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून ते जिल्हा प्रमुखापासून पद भोगली.
मी माझ्या प्रभागामध्ये 2 वेळेस नगरसेवक पण निवडून आणले आणि जिल्हाभर मी काम केलं. काम करते वेळेस माणसाचं कुठंतरी ध्येय धोरण असते. मागच्या वेळेस 2024ला जे विधानसभा होत्या नांदेड उत्तरमध्ये मी पण इच्छुक होतो आणि आम्हाला कुठल्याच जे इच्छुक उमेदवार होते पक्षामध्ये 10, 5, 6 जण, 7-8 जण सोडून बाहेरचा आयात उमेदवार करून त्याला उमेदवारी दिली. आणि वारंवार पक्ष संघटनेमध्ये आमचा जे संपर्क प्रमुख आहे बबन थोरात, ते शिवसैनिकाला न्याय देणं कमी आणि संघटनेच्या बाहेरच्या लोकांना महत्व देणं आणि त्याच्याकडून जे काय हौसा करून घेणं त्याचं काम चालू आहे. आम्ही वारंवार उद्धवजीच्या कानावर वर्ष दीड वर्ष झालं टाकत होतो. आता त्याला कुठंतरी कमी करण्याच्या जागी त्याला बढोतरी दिली आणि त्याला उपनेता पद दिलं आणि त्यांना मजात मजात असं सांगायचं की आम्ही बघा तुमच्या कंपन्यांचं काय झालं, तुमच्या कंपन्यांचं काय झालं. आज मी उद्धवजी साहेबांना राजीनामा टाकला आणि मला त्याने तुरंत 2 मिनिटांमध्ये फोन आला. म्हणजे साहेब वेळ झाला, आम्ही तुम्हाला 1.5 वर्षापासून सतत सांगत होतो की हा माणसामुळे नांदेड जिल्हा नवस्त हिंगोली जिल्हा हे दोन्ही जिल्हे संपुष्टात येत आहेत, तुम्ही याला कुठेतरी आवर घाला. तसं न होता शिवसैनिकावरच अन्याय होत होता आणि आम्हाला मी शिवसेनेत काम केल्यामुळे आम्हाला लोकांमध्ये लोकांच्या न्यायाला कुठेतरी शिवसैनिकाच्या बाजू आम्ही कुठेतरी कमी पडत होतो. त्यामुळं शिवसेनेला आज जय महाराष्ट्र करून भाजपसोबतही आम्ही शिवसेना भाजप युती होती, 25 वर्ष काम केलं होतं, त्याच्यामुळं भाजप हे पहिली पसंती वाटली आणि भाजपमध्ये मी आज प्रवेश केला. माननीय अशोकरावजी चव्हाण असतील आणि संजय कोटगे आणि आपले चैतन्य बापू देशमुख यांनी मला येऊन मला हे केलं की बा या भाजपमध्ये म्हणून विनंती केली आणि मला आपल्या विचाराचा पक्ष म्हणून मी आज बावनकुळे साहेब आणि चव्हाण साहेब पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज मी प्रवेश केला.
तर या होत्या आजच्या महाराष्ट्र बुलेटिन. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहायला विसरू नका News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.